श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे 26 नोव्हेंबर मंगळवारचा दिवस आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं सांगितलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही उपाय किंवा अशा काही सेवा सांगणार आहे. या सेवा जर उद्याच्या दिवशी तुमच्या हातून घडल्या तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. कोणत्या सेवा करायच्या आहे, कशा पद्धतीने करायच्या आहे, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. उद्याचा वार आहे मंगळवार आणि एकादशी तिथी मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित तिथी आहे. जेव्हा पण म्हणजे बघा, महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीला आपण व्रत करतोच असं नाही, पण व्रत करणं शक्य नसेल, उपवास करणं शक्य नसेल तरीसुद्धा आपल्या देवघरामध्ये श्री विष्णूंच्या स्वरूपामध्ये जे कोणते देवता आहेत, विठ्ठल रुक्मिणी असतील किंवा मग बाळकृष्ण असतील किंवा मग तुमच्याकडे प्रत्यक्षरित्या श्रीहरी विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर त्यांची पूजा या दिवशी करणं महत्त्वाचं आहे. या दिवशी तुम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या स्वरूपामध्ये म्हणजे विठ्ठलाच्या स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करा, बाळकृष्णाच्या स्वरूपामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा करा, काहीच हरकत नाही. कोणत्याही स्वरूपामध्ये तुम्ही पूजा करा, पण पूजा नक्की करा. आता आपल्या सकाळी लवकर उठायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य असेल तर अतिशय उत्तम. ज्या पण व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावरती उठतात त्यांना जी सवय लागते तर या गोष्टी खूप चांगल्या मानल्या जातात आपल्या शरीरासाठी सुद्धा आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा. सकाळी लवकर उठणं, ब्रह्ममुहूर्तावरती उठणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. उद्याच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम तर हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे. हळद आणि गंगाजल या दोन गोष्टी टाकून आंघोळ करा. तुमचं मनसुद्धा प्रसन्न होईल, तुमचा गुरुग्रह बळकट होईल, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्यावरती नक्की होईल. सगळ्यात पहिलं हे काम केलं, त्याच्यानंतर आपल्या देवघरातील देवतांची स्वच्छता करायची आहे. देवघर स्वच्छ करायचं आहे आणि देवघरातील देवांना स्वच्छ असं स्नान घालायचं आहे, म्हणजे जलाभिषेक वगैरे घालून घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर पंचामृताने तुम्ही देवांना स्वच्छ घासून पुसून काढू शकता. शक्य नसेल तर फक्त दही घ्या, हळद घ्या आणि याने देवांना स्वच्छ करा. बघा, एकादशी तिथी जी आहे ती देवांना स्वच्छ करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण तिथी मानली जाते, कारण आपण बऱ्याच वेळा देवांना फक्त धुवून काढतो, पण या दिवशी तुम्ही जर पंचामृताने किंवा मग छान असं काहीतरी बनवा देवांसाठी उटणं वगैरे आणि त्याने देवांना स्वच्छ करून धुवायचं आहे मस्त असं आणि त्यांची छान अशी मांडणी करायची आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर ते पिवळ्या रंगाचं वस्त्र खाली अंथरायचं आहे. याच्यावरती श्रीहरी विष्णूंची स्थापना करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना या दिवशी पिवळ्या रंगाचे फुलांसोबतच पिवळ्या रंगाचं फळसुद्धा अर्पण करायचं आहे. साखर दूध अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. त्यांना नैवेद्यामध्ये या गोष्टी तुम्ही दाखवू शकता. फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळशी. तर तुळशीपत्र अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही. दिवसभरामध्ये कधीही करा, पण तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णूंना आवर्जून अर्पण करा. या दिवशी तुम्ही 1000 तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करू शकता आणि विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता. आता ही एक खूप महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे. ही सेवा जर जमत असेल तर करा, आवर्जून करा. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी ही सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. 1000 तुळशीपत्र नाही येत ताई आमच्याकडे, तर तुम्ही एक तुळशीपत्र जे ही तुळशीचं म्हणजे तुळस जी आहे ती एकादशी तिथीला अजिबात तोडायची नसते. पण तुमच्याकडे तुळशीपत्र नसतील, खाली पडलेले तुळशीपत्र असतील ते घ्या, स्वच्छ करा आणि ते तुळशीपत्र तुम्ही एक अर्पण करायचं आहे. एक अर्पण करायचं, एक विष्णू सहस्रनाम घ्यायचं. असं करत करत आपण 1000 विष्णू सहस्रनाम जे आहे त्याच्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची 1000 नामे आहेत. तर हे एक एक करत करत तुम्ही जर अर्पण केलं, तेच एकच जे तुळशीपत्र आहे तेच 1000 वेळा अर्पण करायचं. असं जरी केलं तरीसुद्धा चालणार आहे. ही अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा आहे. मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी ही सेवा केली जाते. भगवान श्रीहरी विष्णूंना विष्णू सहस्रनाम पठन करून झाल्यानंतर प्रार्थना करा मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि याच्यानंतर हात जोडून विनंती करा, तुमची जी काही इच्छा आहे ती सांगा त्यांना. आणि अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची एक महत्त्वाची सेवा करायची आहे. बघा, ही सेवा झाल्यानंतर अजून दिवसभरामध्ये तुम्हाला काय करता येऊ शकतं, तर दिवसभरामध्ये तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम मुखामध्ये घ्यायचं आहे. तुळशीला या दिवशी पाणी अर्पण केलं जात नाही, पण या दिवशी तुळशीला पाणी अर्पण नाही केलं तरीसुद्धा तुळशीला आपल्याला दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. आवर्जून सकाळी आणि संध्याकाळी तिथे तुपाचा दिवा लावा. विष्णूंना अतिशय प्रिय आहे तुळस आणि त्याच्यामुळे तुळशी मातेची सुद्धा सेवा करणं महत्त्वाचं आहे. पाणी तुळशीला या दिवशी अर्पण केलं जात नाही, कारण तुळशी मातेचा सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी उपवास असतो. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. या गोष्टी चुकूनही आपल्याकडून होता कामा नये. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही दिवसभर तुम्हाला जेव्हा पण कधी वेळ भेटेल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दिवसभर आपल्याला जप करायचा आहे. तुम्हाला जेवढा शक्य होईल तेवढा जप करा. भगवान श्रीहरी विष्णूंचं या दिवशी तुम्ही जेवढं नामस्मरण कराल तर त्याचे तुम्हाला तेवढे जास्तीत जास्त फायदे होणार आहे. संध्याकाळ झाल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे. तुमच्या मुख्यद्वारावरती तुम्हाला दिवे लावायचे आहेत.
संध्याकाळच्या वेळी बघा, असं म्हणजे सकाळच्या वेळी आपण कोणत्याही वेळेमध्ये पूजा केली तर चालतं आपल्याला, 12च्या आतमध्ये आपण कधीही करतो. पण संध्याकाळची वेळ ही अशी असते ना की 6 ते 7 दिवे लागण्याची वेळ, लक्ष्मी येण्याची वेळ आणि लक्ष्मीसोबतच विष्णूसुद्धा आपल्या घरामध्ये येतात. जर ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी आवर्जून येते आणि जिथे लक्ष्मी असते तिथे विष्णूसुद्धा आवर्जून येतात. म्हणून या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळची जी वेळ असते तर या वेळेमध्ये आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळा, कापुरासोबत 2 लवंग जे आहे ते आपल्याला त्या याच्यामध्ये जाळायचे आहेत. त्या पात्रामध्ये तुम्हाला 2 लवंगसुद्धा टाकायचे आहे, जाळायचे आहे. हा जो उपाय आहे याने संपूर्ण घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाते आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा खऱ्या अर्थाने निवास होतो. अलक्ष्मी जी आहे ती बाहेर निघाली की लक्ष्मी घरामध्ये नक्की येते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी 6 ते 7ची जी वेळ आहे या वेळेमध्ये संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये कापूर जाळा, कापुरासोबत लवंग जाळा, या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही एखाद्या विशिष्ट तिथीला कराल, चांगल्या तिथीला कराल तर त्याचे परिणाम तुम्हाला वेगळे असे बघायला मिळतील. याच वेळी आपल्याला तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे, आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये जो दिवा लावता त्याच्यामध्ये तुम्ही एक वेलची ठेवा आणि एक कापूरची वडी जी आहे ती ठेवा. बघा तुमच्या घरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होईल, सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी नक्कीच देवी देवता तुम्हाला मदत करतील. आपल्या सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला खूप साऱ्या सेवा किंवा खूप काही करता येत नाही, मान्य आहे, पण सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा लावणं असेल, संध्याकाळी देवतांची पूजा असेल, या गोष्टी सहजरित्या आपल्याला शक्य आहे. म्हणजे घरातील अगदी पुरुष मंडळी जाऊनसुद्धा दिवा लावून येऊ शकतात. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला करायच्या आहेत. कारण ही तिथी जी आहे जरी ती 15 दिवसांनी मिळती येत असली किंवा 15 दिवसांनी येत असली तरीसुद्धा ही एक अतिशय महत्त्वाची तिथी आपल्यासाठी असते. आपण या तिथीचा उपयोग करून घेतला पाहिजे. या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली पाहिजे. कारण जेव्हा एकादशी तिथी असते तर भगवान विष्णूंचं जी काही सेवा आपण करत असतो तर त्या सेवेचं पुण्यफळ आपल्याला जास्त मिळत असतं. त्याच्यामुळे या दिवशी आपण ह्या सेवा ज्या आहेत त्या करायला पाहिजेत. म्हणजे प्रत्येकालाच या दिवशी उपवास करणं शक्य नसतं. आपण बरेचसे जण 15 दिवसांतून येणारी एकादशी नाही करत, उपवास नाही करत, पण या दिवशी सेवा करा. उपवास करणं शक्य नाही आहे. धकाधकीच्या जीवनामध्ये सध्या उपवास करायला गेलं तर ॲसिडिटी वगैरे खूप जास्त त्रास होतात, सर्वांनाच होतात. तर हे जर शक्य नाही आहे तर हरकत नाही, तुम्ही या दिवशी फक्त सेवा करा.
सेवा करत असताना तामसिक अन्नाचं सेवन करायचं नाही, कांदा लसूण खायचा नाही, भात खायचा नाही, बाकी सात्विक जेवण जे आहे चपाती भाजी या गोष्टी ज्या आहेत तुम्ही त्यांचं सेवन करू शकता. तर अशा पद्धतीने या दिवशी काही अशा सेवा करायच्या आहे ज्या तुम्हाला नक्कीच फायदेमंद ठरणार आहेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.